Explore Swargbhumi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की आत्ता के बनलेली शिवसृष्टी. ह्या साईडला आहे रत्नदुर्ग किल्ला. मग ह्या साईडला रत्नदुर्ग किल्ला, रत्नदुर्ग किल्ल्याच्या समोरच आहे शिवसृष्टी. अवघ्या रत्नागिरीपासनं अवघ्या रिक्षानं आलं तर तुम्ही 5-10 मिनिटात येऊ शकता, असं जवळ अंतर आहे. तर आत्ता आपण या शिवसृष्टीला भेट देणार आहोत. हा आपला कोकण सिरीजमधला हा तिसरा भाग रत्नागिरीमधून आहे. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आपल्यासोबत आहे आज सिद्धेश दाभोलकर. तर आता आपण व्हिडिओ सुरुवात करतोय. तर चला आता साईडला आहे रत्नदुर्ग किल्ला. रत्नदुर्ग किल्ल्याच्या समोरच आहे शिवसृष्टी, जे आत्ताच्या काळामध्ये बांधलेली आहे. तर आता आतमध्ये आपण प्रवेश करणार आहोत. मग दाखवतात काय काय आहे, काय काय बांधलं आहे. तर चला आता आपण आत जाऊया. हा सुंदर असा प्रवेशद्वार आहे, दोन्ही बाजूला दोन द्वारपाल आहेत. तर आता आपण महाद्वारमधून आत जाऊ. हे आत्ताच्या काळामध्ये बनलेलं सुंदर असं स्ट्रक्चर आहे, बघून घ्या तुम्ही. तर आता आपण आत आलो आहोत. तर हे जे महाद्वार आहे ना, त्याच्यावर नक्षीकाम आहे ना, त्याचं हे पूर्ण इथं वैशिष्ट्यशैली लिहिलेली आहे, पाहून घ्या. तर चला आता आपण आत जाऊ, फिरू. तर आता आपल्याला प्रथम हे नगारखान्याचं जे स्ट्रक्चर आहे ते दिसते. बाजूला दोन मनोरे आहेत दोन्ही साईडला. तर आता आपण हा पहिला आपल्याला एक किल्ला दिसतोय, तो पाहूया चला. तर हा किल्ला आहे कुलाबा किल्ला. अलिबाग बीचवरून अवघ्या 1-1.5 किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी 1662मध्ये ह्या किल्ल्याची बांधणीला सुरुवात केली आणि 1681 पूर्वी हा किल्ला पूर्ण बांधून झाला. सुंदर असा हा किल्ला आहे, पाहून घ्या कसा आहे तो. तर आता आपला कुलाबा किल्ला पाहून झालाय. तर आता आपण पुढे जाऊया, अजून काही वास्तू ते पाहायचे आहेत आपल्याला. तर ह्या साईडला एक कुठली तरी खोली आहे, त्यामध्ये असं काही नाही आहे, फक्त पोस्टर आहेत किल्ल्यांचे. ठीक आहे, चला आता आपण पुढे जाऊया, अजून पाहूया काय आहे का. तर आपण खोलीच्या समोर आलो ना की ते गावाची प्रतिकृती दिसते आपल्याला, तर ती पाहूया चला.
तर ह्या घरामध्ये एक बाई आहे, रांगोळी काढते आणि वासुदेव आहेत असं दाखवलंय. सुंदर असं स्ट्रक्चर आहे, पाहून घ्या. ह्या बाजूला माणसं आहेत, म्हणजे मडकी घडवते असं कुंभार दाखवत आहे. म्हणजे ह्यामध्ये आपल्याला दाखवायला की शिवकालीन गाव आपलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील शिवकालीन गावाची प्रतिकृती आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पाहून घ्या कसं होतं, कसं त्यांचं राहणीमान होतं. तर आपल्याला पुढे आल्यावर ना हे जी रायगडावर बाजारपेठ आहे ना तसं स्वरूप देण्यात आलं आहे. ह्या साईडला चांभार चप्पल घडवताना दिसतोय, इथे धान्य विकताना दिसतोय, इथे कुंभार मडकी घडवताना दिसतोय, इकडे पण धान्य विकताना असं दाखवलंय. आणि हे आहे एक सुंदर अशी युद्ध नौका, तिथं पण आपण जाणार आहोत थोड्या वेळाने. तर आधी बाकी जाऊन फिरून घेऊया, चला. तर ह्या साईडला आहे ना एक सैनिकांसाठी राहण्यासाठी घर असं म्हणजे दाखवलंय, घराचं स्ट्रक्चर दाखवलंय, कसं चिऱ्याचं बांधकाम आहे, विटांचं बांधकाम आहे, नळा छपरांचं घर आहे. ह्या साईडला आहेत घोड्यांची पागा, जे घोडे बांधायचे ना ते दाखवलंय. पाहून घ्या, सुंदर असं स्ट्रक्चर आहे. तर आता आपण वर जाऊ. इकडे एक मंदिर आहे, मंदिराची प्रतिकृती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दोन्ही बाजूला दीपमाळ आहेत, तुळशी वृंदावन आहे, आतमध्ये कुठले तरी संत आहेत भजन करताना दाखवलंय. पाहून घ्या मंदिर कसं आहे. हे वरचं आहे ना जे स्ट्रक्चर, हे रायगडावरचं आपलं जगदीश्वर मंदिर आहे ना तसं सेम दिसतंय. पाहून घ्या मंदिर कसं आहे ते. तर मगाशी आपण पाहिली ती युद्धनौका, आता आपण पाहायला जातोय. तर चला दाखवतो तुम्हाला कशी आहे ती युद्धनौका आणि त्याचे महत्त्व काय आहेत. तो आपल्या तो समोर दिसतो रत्नदुर्ग किल्ला. बघितलं समजतंय किती मजबूत आहे. तर इथे सर्व युद्धनौकेचं, ही गुरब युद्धनौका आहे ना, तिचं सर्व महत्त्व सांगितलं आहे. जेव्हा युरोपीय आणि प्रादेशिक सागरी धोक्यांना तोंड देण्यासाठी आणि आपला विकास वाढवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी अशा युद्धनौकांचं निर्माण केल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारात अनेक प्रकारच्या युद्धनौका होत्या, त्यापैकीही एक जलद, मजबूत तसेच युद्ध आणि लुटेरांसाठी सामना करण्यासाठी वापरल्या जाणारी ही युद्धनौका गुरब युद्धनौका. पाहून घ्या, सुंदर असं स्ट्रक्चर आहे. आणि ह्या युद्धनौका आहेत ना जास्त करून लाकडी ह्याच्या बनवायचे आणि ह्या मजबूत असायच्या. आणि ह्या युद्धनौका आहेत ना मजबूत आणि टिकाऊ होत्या. आणि ह्या युद्धनौका आहेत ना, खोल पाण्यात तसेच सकल पाणी असायचं ना, तिथे पण ह्या युद्धनौका उपयोगास पडायच्या. म्हणून या युद्धनौकांचं खूप महत्त्व होतं. तर युद्धनौका पाहून झालेली आहे. तर आता आपण बाकी किल्ले पाहूया, चला. तर हा एक अजूनही आपला किल्ला दिसतोय समोर, तर तो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग किल्ला. शिलाहार राजा भोज यांनी 1993मध्ये बांधलेला हा किल्ला. त्यानंतर 1656 ते 1660मध्ये महाराजांनी याचा विस्तार वाढवला, म्हणजे याचा तिहेरी तटबंदी केली आणि जे समुद्रामध्ये खाली एक बांध घातला होता तो पण छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला. तर आता हा किल्ला आपला पाहून झालेला आहे. तर आपण अजून एक पुढे एक किल्ला आहे तो पाहूया. तर तो आहे किल्ला पूर्णगड. महाराजांनी समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी पावाजवळ बांधलेला हा पूर्णगड. 1660 ते 1664च्या दरम्यान हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला. छोटा किल्ला आहे, सुंदर किल्ला आहे, पाहून घ्या. तर पुढे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक पण दिसतंय. तर हा पूर्णगड पाहून झाला आपला. तर आता दुसरा बाकीचे किल्ल्यात अजून पाहूया, चला. या साईडला अजून कुठले तरी प्रतिकृती बनवायचे आहे. तर पूर्णगडाच्या शेजारी असणारा हा एक बाजूचा किल्ला पद्मदुर्ग. अलिबागजवळ असणारा हा किल्ला 1676 ते 1680च्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रूवर जहाजांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पद्मदुर्ग किल्ला बांधला. पाहून घ्या पद्मदुर्ग किल्ला कसा येतो. अशा प्रकारे पद्मदुर्ग पाहून झाला आहे. तर बाजूला अजून एक किल्ला आहे, तो किल्ला आहे खांदेरी किल्ला. अलिबाग बीचवरून जवळ असणारा हा किल्ला 1660 ते 1670मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा बांधलेला किल्ला पाहून घ्या कसा येतो. आत्तापर्यंत आपण जेवढे किल्ले पाहिले ना ते सर्व जलदुर्ग होते. तर ह्या साईडला आहे वीर बाजीप्रभू देशपांडे यांचं स्मारक आहे, ते पण पाहून घ्या. तर आत्ता खालचे आपले लाईनचे किल्ले झालेत फिरून, तर आता आपण वर जाऊ. या तुम्ही पण त्याला फिरण्यासारखं ना खूप आहे, मस्त आहे. जर तिकीट दर म्हटलात ना तर पर पर्सन 30 रुपये असे तिकीट दर आहे आतमध्ये येण्यासाठी शिवसृष्टीमध्ये. पाहण्यासारखं खूप काही सुंदर आहे. तर तुम्ही या ठिकाणी नक्की यायला पाहिजे. तर हा साईडला आहे ना हा आपला सर्वात प्रिय असा गड रायगड, मग दाखवतो.
हा बघा. तर आता आपण रायगड पाहतोय. तर ह्या साईडला आहे हे भवानी टोक. आपण किल्ला रायगडावर गेलोय. ह्या साईडला आपण पाहतोय ते जगदीश्वराचं मंदिर आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. तर 1674ला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तो हा किल्ला स्वराज्याची राजधानी असणारा हा रायगड किल्ला. तर हा साईडला आपण समोर बघतोय ना, तो वाघ दरवाजा आहे. जो स्वराज्याचं रक्षण केलं असं तो वाघ दरवाजा. तर इकडनं ह्या साईडनं बघू तर ह्या साईडला आहे बाजारपेठ, ते मध्ये बघू शकता तुम्ही लाईन आहे ती बाजारपेठ. ह्या साईडला आहे आपला नगारखाना, जिथे राज्याभिषेक झाला तो जागा, छत्रपती शिवाजी महाराजांचा वाडा म्हणजे राहत होती ती जागा. तर रायगडचं स्वरूप तुम्ही पाहू शकता कसं आहे ते. तर रायगड बघून घ्या कसा येतो. तर ह्या साईडला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, ते रत्नदुर्ग किल्ल्याकडे तोंड करून आहे. तर अशा प्रकारे आपला रायगड पाहून झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं आपण आता. तर बाकी अजून किल्ले, दोन किल्ले तिकडे फिरायचे आहेत आपल्याला, तर आता ते पाहूया. चला, असं आपण गोल खालून आता वर आलो तर परत खाली जातोय. तर ह्या साईडला आहेत सकेल कान्होजी आंग्रे, जे आरमाराचे प्रमुख होते सागरी, त्यांचं स्मारक पाहून घ्या. तर ह्या साईडला आहे जंजिरा किल्ला, सिद्धीच्या ताब्यात असणारा किल्ला हा जंजिरा. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक प्रयत्न केले होते, तरी हा किल्ला आपल्या स्वराज्यात कधी आला नाही. असा हा किल्ला अलिबाग जवळच असणारा हा किल्ला जलदुर्ग आहे. तर तो पाहून घ्या. चला तर बाकी अजून एक किल्ला राहिला वाटतं. तर ह्या साईडला आहे तानाजी मालुसरे यांचं स्मारक. तर जाता आता हे वरनं बघून घ्या विजयदुर्ग आणि पूर्णगड कसा वरून दिसतो तो. हे पूर्ण स्ट्रक्चर आहे, सेम असाच किल्ला आहे विजयदुर्ग. आपण गेलो तिथे पण, हा पूर्णगडवर पण आपण गेलो, हे पण असंच सेम आहे स्ट्रक्चर. हा आपला लाल चिरा आहे ना, त्यामध्ये बांधलेला किल्ला आहे. तर आता आपण पुढे जाऊया, एक किल्ला बाकी आहे आपला पाहायला.
तर थोडं खाली चालत आलं ना, एका साईडला असणारा हा एक किल्ला आहे, तो आहे सिंधुदुर्गमधला मालवण किनाऱ्यावर असणारा सिंधुदुर्ग किल्ला. शिवरायांनी स्वतः बांधून घेतलेला किल्ला. 1664मध्ये बांधणी सुरुवात केली होती या किल्ल्याची. ते 1667मध्ये किल्लाचं काम पूर्ण झालं होतं. तर आहे आपला. आणि ह्या किल्ल्यावर ना छत्रपती शिवाजी महाराजांचे हाताचे ठसे, पायाचे ठसे आपल्याला पाहायला मिळतात. तर नक्की किल्ल्याला तुम्ही जाऊन भेट द्या तिकडे. सुंदर असा किल्ला आहे, जलदुर्ग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतून हा बांधलेला किल्ला आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही शिवसृष्टी पाहून झालेली आहे. तर आतमध्ये येण्यासाठी ना पर पर्सन 30 रुपये असं चार्जेस आहेत, जर आपल्याला यायचं असेल तर. तर आम्ही दोघं आलो, 60 रुपये आमचे झाले. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपला कोकण सिरीजमधला हा भाग आहे, अजून भाग येत राहणार आहेत. तर ते व्हिडिओ बघायला नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि मित्रांनो, ही शिवसृष्टी आहे ना, ती खूप सुंदर आहे, बघण्यासारखी आहे. 30 रुपये काही वेस्ट असे नाहीत. या नक्की बघा, कारण आपल्या इथे ना इथे गड किल्ले यांचं पूर्ण स्ट्रक्चर असं बघायला भेटेल आपल्याला, कारण आपण कधी जात नाही. तर इथे येऊन तुम्ही बघू शकता कसे किल्ले आहेत आपले. नक्की अशा अशा वस्तूंना तुम्ही भेट नक्की द्यायला हवी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.